शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून राहुरी शहरातील राजवाडा येथील भीम अनुयायी मुलींनी नुकत्याच झालेल्या दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले. या मुलींचा जय भीम मित्र मंडळाकडून यथोचित सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यंदा 16 लाखाहून अधिक विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते. त्यामध्ये 95.81% निकाल लागला आहे. या निकालात मुलांपेक्षा मुलींचे उत्तीर्ण होण्याचे प्रमाण जास्त आहे. 94.56% मुले उत्तीर्ण झाली असून 97% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. यामध्ये राहुरी शहरातील राजवाडा येथील सात भीमकन्या असलेल्या विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. वैष्णवी किरण साळवे, रेणुका दीपक साळवे, अनुष्का विलास साळवे, स्नेहा सुनील साळवे, खुशी विल्सन आवारे, आनंदी रूपक साळवे, दिव्या संजय लोंढे या भीमकन्यांनी घवघवीत यश प्राप्त केले आहे. त्याचबरोबर सुजित संतोष साळवे व सुशांत प्रकाश साळवे या दोन मुलांनी देखील यश मिळवले आहे. शहरातील राजवाडा येथे जयभीम मित्र मंडळ व समाजाच्या वतीने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा पेढे भरवून व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचा एकच हेतू होता की या यशस्वी विद्यार्थिनींना प्रोत्साहन मिळो आणि त्यांचा आदर्श येणाऱ्या पुढील पिढीने घ्यावा. या प्रसंगी जयभीम मित्र मंडळाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ वरिष्ठ समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
किरण साळवे. किरण साळवे. दुसरी रेणुका दीपक साळवे, स्नेहा सुनील साळवे, अनुष्का विलास साळवे, आनंदी रूपक साळवे, खुशी विल्सन आवारे आणि दिव्या संजय लोंढे. या सर्व मुली चांगल्या मार्काने पास झालेले.